भाजपचे नेते विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचे अपहरण करून खून करण्यात आला. पुण्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावरील यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत सतीश वाघ यांचा मृतदेह आढळून आला. हडपसर येथील भाजपचे नेते विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे फुरसुंगी फाटा येथून सोमवारी सकाळी पहाटेच्या सुमारास अपहरण केल्याची घटना घडली. आता ही घटना नेमकी कशी घडली, त्यांचे अपहरण कोणत्या कारणावरून करण्यात आले, खून कोणत्या कारणावरून केला, याबद्दलची डिटेल माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आमदार योगेश टिळेकर यांच्या अपहरण झालेले मामा सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्यानंतर ही हत्या लाकडी दांडक्यानं मारून करण्यात आली असं समोर येत आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सतीश वाघ यांचं चौघांनी अपहरण केलं. मांजरी परिसरात ही घटना घडली होती. यवत गावच्या हद्दीत मृतदेह सापडल्यानंतर मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना आढळून आला. शवविच्छेदनानंतर मृत्यू नक्की कशाने झाला हे समजेल असे पोलिसांनी सांगितले. सोमवारी अज्ञातांनी अपहरण करून खून करण्यात आल्याचे पुणे शहर पोलिसांना माहिती दिली. मांजरी येथील फुरसुंगी फाट्याजवळ संध्याकाळी फिरण्यासाठी बाहेर आलेल्या काही लोकांना मृतदेह दिसल्याने मोठी खळबळ त्या ठिकाणी उडाली. त्यांच्या मृतदेहाजवळ लाकडी दांडका आढळून आला असून सकाळी अपहरण केल्यानंतर लगेचच त्यांची हत्या केली असल्याचं दिसत आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार संध्याकाळी फिरण्यासाठी आलेल्या काही लोकांना हा मृतदेह दिसला. त्यानंतर लगेचच त्यांनी यवत पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. सोमवारी पहाटे अपहरण करण्यात आलेल्या सतीश वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटात सापडला. पोलीस वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटातून ससून रुग्णालयात घेऊन गेले. योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ वय पंचावन्न नेहमीप्रमाणे सकाळी मांजरी येथील राहत्या घरातून मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर जाताच चार जणांनी त्यांना जबरदस्तीने एका चारचाकी वाहनात डांबलं आणि काही समजण्याच्या आतच त्यांचं अपहरण केलं गेलं. जवळच थांबलेल्या एका व्यक्तीनं हा संपूर्ण प्रकार पाहिला आणि वाघ कुटुंब यांना जाऊन कळवलं. पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास सतीश वाघ यांचे अपहरण झाले. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाला. हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हाही दाखल झालाय. या परिसरात असणाऱ्या सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहे.
अपहरण झालेली व्यक्ती विद्यमान आमदाराचे मामा असल्याने पोलिसांनी चौकशीसाठी खास पथकं तयार केलेली आहेत. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या मामाचं पुण्यासारख्या शहरातून अशा प्रकारे अपहरण झाल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यातील ही वाढती गुन्हेगारी कधी थांबणार असा प्रश्न आता सामान्य नागरिकांना भयभीत करताना आपल्याला दिसतोय. या बाबतीत तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.